नमस्कार, कशा सर्व? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. आज मी म्हसळा तालुक्यामध्ये आलेलो आहे. आपले लोक बोलतात की कुणबी समाजाचा माणूस व्यवसाय करू शकत नाही. अरे करू शकतो. त्याच्यासाठी आपण प्रत्येकाने सहकार्य केलं पाहिजे. प्रत्येकाने आपल्या बांधवाने आपल्या बांधवाकडून वस्तू घेतली पाहिजे. आज मी म्हसळ्यामध्ये पाहतो बरीचशी आपल्या समाजाची माणसं अदरवाईज समाजाकडे जाऊन वस्तू घेतात, का तर सवलत मिळते. अरे कधीतरी आपल्या माणसाला सहकार्य करायला पाहिजे. आज आपल्या कुणबी समृद्धी संघ शाखा तालुका म्हसळा मुंबई संलग्न युवक मंडळ या मंडळाचे सरचिटणीस जे आज आपल्या तालुक्यात नव्हे अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचं नाव लौकिक केलं आहे त्यांनी, ते म्हणजे आपले कवी शाहीर उमेशजी पोटले. आज त्यांनी त्यांच्या पत्नीसह या ठिकाणी एक शॉप उघडलेलं आहे. ते म्हणजे काय त्यांच्या शॉपला आपण भेट कशासाठी दिली आणि त्यांच्याकडे काय आहे आपण पाहूया. व्हिडिओमध्ये नक्की पहा तुम्ही. बघा इथे त्या नाव आहे दुकानाचं आई लक्ष्मी लेडीज टेलर आणि मॅचिंग सेंटर. आता या ठिकाणी काय काय मिळते पहा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय. आमच्या येथे शिवणकाम मटेरियल मिळेल, ब्लाऊज, नऊवारी साडी ब्लॉक शिवून मिळेल, साडी ब्लॉक बिल्डिंग करून मिळेल. आणि खाली नंबर आहे आपले शाहिरांचं, खाली नंबर वाचा, श्री उमेश धोंडूराम पोटले. भ्रमणध्वनी बघा त्या ठिकाणी हा त्यांचा खाली पत्ता आहे. त्या ठिकाणी येऊन आपण अवश्य भेट द्या आपल्या बांधवाला आणि आपल्या बांधवांकडून या वस्तू घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला बांधव पुढे जाण्याचा प्रयत्न करेल. या शहरामध्ये असे मोजकेच व्यावसायिक आपले आहेत.